Pune Nashik महामार्ग क्रमांक साठ वर पिंपळवंडी परिसरामध्ये कुकडी नदीवरील पुलाच्या शेजारी महामार्गावर पडलेले खड्डे बुजवण्याचं काम राष्ट्रीय महामार्ग क्रमांक साठ प्रशासनाच्या वतीनं कॉन्ट्रॅक्टरतर्फे करून घेण्यात येत आहे. तसेच महामार्गावर वाहून आलेली माती काढून टाकण्याचं काम कॉन्ट्रॅक्टरच्या मार्फत करण्यात येत आहे. परंतु सदर खड्ड्यांमध्ये काही ठिकाणी जी डांबर मिक्स असलेली खडी टाकण्यात येत आहे, ती खडी टाकल्यानंतर त्यावर रोलर फिरवण्यात येत नाही, ते खड्डे दर्जेदार पद्धतीनं बुजवण्यात येत नाहीयेत. ते दर्जेदार पद्धतीनं बुजवण्यात यावेत व सदर महामार्गावर असलेले छोटे मोठे व कॉन्ट्रॅक्टरकडून सोडण्यात आलेले काही खड्डे हे सुद्धा बुजवण्यात यावेत, कारण त्या छोट्या मोठ्या खड्ड्यांमध्ये दुचाकी चालक आदळून व अडकून पडण्याची भीती आहे, नागरिक व प्रवासी जखमी होण्याची भीती आहे, अशी मागणी नारायणगाव येथील मुनीर मोमीन यांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, पिंपळवंडी, जुन्नर, पुणे.
मोमीन. काय आलंय?
काय काय व्यवसाय करता साहेब तुम्ही?
मी पाईपचा व्यवसाय करतो साहेब.
काय आता हे जे Pune nashik महामार्गाला जे काही खड्डे भरायचं, पॅच मारायचं काम चालू आहे, त्या ठिकाणी जे कॉ तुम्ही म्हणले की कॉन्ट्रॅक्टर लोक जे खड्डे बुजवत आहेत ते प्रॉपर काय काम त्यांच्याकडून होत नाही आहे, त्या संदर्भात काय सांगता?
हो. काय आलंय, खड्डे बुजवतायत, खड्डे बुजवायला रोलर नाही, तसंच नुसतं थापून द्यायचं. मोटरसायकलवाला गाड्यांनी जे खडे उडतात ते लोकांना लागतायत. मग रोलरचं काम नाही का खड्डे बुजवायचे घेतले, पाठीमागं खड्डे मोकळेच सोडलेत आणि कुठं जेवढा मोठा दिसेल तेवढाच बुजवायचा आणि बाकीचं पुढं निघून जायचं. रोलर वापरायचाच नाही. मग ते प्रेस कशाने होणार डांबर? दुसऱ्या गाडीला चिटकून लोकांना खडे उडून लागतात. कोणत्या कॉन्ट्रॅक्टरने काम घेतलं त्याला कळायला पाहिजे ना का बा आपण रोलर पाठवावं इथं. रोलरनी प्रेस करणं गरजेचंच आहे. एक तर लोकांना खड्डे एवढ्या पडल्यामुळं गाड्या चालवायला न- जागाच नाही आहे ना. को कोणाचा अपघात झाल्यास याला जबाबदार कोण आहे?
आता कुठून कु आता पण काही मोटरसायकलवाल्यांचे अपघात झाले तिथे.
हा, झालेत ना, भरपूर जण गेलेले आहेत या रोडला. आता इथं तुळजा भवानी जेव्हा तिथे आता त्यांचा जे सी बी आणि एक अकरा झिरो नऊ आहे, अकरा झिरो नऊमध्ये डांबर आणलेलं आहे आणि जे सी बीने उचलून टाकतायत लोक. आपला चौकोनी खड्डा चौकोनी करतायत आणि निघून जातायत पुढं. दाबायचं काम नाही, काय नाही. कमीत कमी त्या गाडीने तरी रिवर्स घेतला तिच्यावर तर ते बसतं ना जागेवर, पण ते पण बसत नाही. दुसरी गाडी स्पीडने आली का ती डांबरची खडी उडून दुसऱ्याला लागते. निष्कृ निष्कृष्ट दर्जाचं काम चाललंय.
इथं हे पिंपळवंडी कुकडी नदी जी ही जो पूल आहे, या पुलापासून तर इकडं हे जे तुळजाभवानी स्वामी समर्थ गुळ कारखाना आहे इथपर्यंत पावसाळ्यामध्ये पाणी स्टोअर होतं, पाण्याचा हां हां त्यामुळं पण अनेक अपघात जाऊन
हो हो. निचरा होत नाही पाण्याचा, निचरा होत नाही तिथं पाण्याचा. त्याच्यामुळे भरपूर अपघात झालेले आहेत आतापर्यंत.
असं. हां, तुम्ही तुम्ही इथं हायवेलाच असता, तुम्हाला रात्री अपरात्री मदत करावी लागते इथे.
विनाकारण जीव गेले ना लोकांचे. हो, करावं लागते ना.
काय काय मागणी कराल तुम्ही एन एच I प्रशासनाकडे?
करावं लागते मदत.
काय पाय माग
एन एच I इकडं प्रशासनाकडं आमची ही मागणी आहे का हे खड्डे बुजवायचं जो काम चाललंय याला रोलर पाहिजेच कुठल्याही परिस्थितीत. आता पाठीमागून तो कॉन्क्रीट करण होत आलेलं आहे, पण आता जोपर्यंत हा रोड चालू आहे तोपर्यंत खड्डे तर व्यवस्थित बुजवा, त्याला रोलरने प्रेस करा डांबराला. नाही तर नसेल होत तर दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरला द्या. तुमच्याकडे रोलर नसेल तर आम्ही रोलर देतो, कुठं नाही तुम्हाला रोलरचं भाडं द्या तुम्ही. हॅलो, फाउंटन हॉटेलच्या इथे पण सिमेंट काम चाललेलं आहे सिमेंटचं, तिथं रोड किती ठिकाणी फेल झाला आहे. कॉन्क्रिटीकरण एवढं भंगार चाललेलं आहे का बास रे बास. दुसरी गोष्ट, सिंगल गाड्या जात आहेत येत आहेत, तिथे बी खड्डे पडलेले आहेत. बायपास काढून दिला, त्या बायपासला एवढे खड्डे पडले, ते खड्डे सुद्धा निष्कृत दर्जाचे बुजवत नाही तुम्ही. कुठल्या कॉन्ट्रॅक्टरचं काम चालू आहे ती क्वालिटी चांगली तपासा. एन एच आयने हे तर करायला पाहिजे का नाही? क्वालिटी ते तपासायला पाहिजे, ते काम व्यवस्थित व्हायला पाहिजे. वर्ष दीड वर्ष आले काम चालले, लोकांचे अपघात होतात, त्याच्याकडे दुर्लक्ष आहे सरकारचं.
आता दिवाळीचा सण येणार आहे.
हा, दिवाळीचा सण येतोय आत्ता, परत दसरा येतोय, दसऱ्याच्या नंतर दिवाळी आहे. लोक भाऊबीजेला याला घरी जाणार येणार, विनाकारण एखाद्याचा अपघात झाला, जीव गेला तर याला जबाबदार कोण? एन एच I जबाबदार आहे का याला?
आपण एन एच आयच्या काही अधिकाऱ्यांना फोन केला होता का? ते लोक येतात का इकडे?
अहो ते कशाला फोन उचलतील, ते कोणी फोनच उचलत नाही. जरी एखाद्याने चांगलं सांगण्यासाठी फोन केला तर फोन उचलतच नाही, ते तर सांगायचं कुणाला? आता काय झालंय, आंधळे दळतन कुत्रू पीठ खाते. शासनही लक्ष द्यायला तयार नाही, जनतेला गरज आहे असं शासनाला वाटायला लागले.
टोल नाका तर तुमच्याकडून टोल तर घेतला जातो.
टोल नाका बाहेरच्या लोकांकडून टोल नाका घेताय त्याचे, लोकलवाल्याला ठीक आहे, फ्री आहे, पण बाहेरच्यांना आहे ना टोल नाका,
रस्ते पूर्ण नाही, खराब रस्ता आहे, टोल घ्यायला पाहिजे का?
नाही घ्यायला पाहिजे.